नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीनं आपल्या न्याय हक्कांसाठी तरुणाईला आवाहन करावं हे मी समजू शकतो, पण तरुणाईनंच एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीला त्यांच्या न्यायासाठी आवाहन करावं हा जरा विचित्रच भाग वाटतोय. आणि तसंच पोस्टर 15 ऑगस्टच्या रात्री पुण्यातल्या पाषाण परिसरात झळकलं. आता Pune म्हटलं तर पोस्टरची चर्चा होणारच. आता यामध्ये 88 वर्ष ज्यांचं आहे, म्हणजे जे 90कडे झुकलेले आहेत ज्येष्ठ समाजसेवक Anna Hajare यांनी आता देशाची जी अवस्था आहे त्याच्यावर बोलावं, आपलं मौन सोडावं, आपली भूमिका मांडावी असं आवाहन या पाषाण परिसरात राहणाऱ्या एका तरुणानं केलंय. त्याचं नाव आहे Sameer Uttarkar. त्याचं म्हणणं इतकंच आहे की आता देशात मतांची चोरी होतीये, आता देशात भ्रष्टाचार फोफावतोय, आता देशात लोकशाही राहिलेली नाही, हुकुमशाहीकडे देश वळालेला आहे, भ्रष्टाचार माजलेला आहे. अशा परिस्थितीत ज्यांनी आम्हाला एकेकाळी या देशात जे काही भ्रष्टाचार सुरू होता त्यावेळी मार्गदर्शन केलं, आंदोलन केली, उपोषण केली, त्या अण्णा हजारेंनी आता पुन्हा एकदा आमच्यासाठी धावून यावं. पण हे पोस्टर मांडताना त्यांनी जी भूमिका मांडली त्या भूमिकेमध्ये अर्थात त्यांनी ज्या काही उपमा दिल्या त्या थोड्याशा वेगळ्या वाटतात, कारण की एकतर 90कडे झुकलेले Anna Hajare आणि त्यामध्ये त्यांनी एक वाक्य म्हटलंय, अर्थातच ते वाक्य जर आत्ता आपण या ठिकाणी उच्चारलं तर कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा असं आवाहन केलंय. मुळात वयाच्या 42व्या वर्षापासून ते 76 पर्यंत ज्या अण्णांनी या देशामध्ये आंदोलनं केली, आता त्यांच्याकडून पुन्हा एकदा आंदोलनाची अपेक्षा करणं, मग अण्णांकडून या तरुणाईनं घेतलं काय, हा प्रश्न देखील उपस्थित होतो. मान्य आहे, आता देशात जे काही चाललंय त्यासाठी सगळ्यांनी एकवटलं पाहिजे, पण त्यासाठी ज्येष्ठांकडून मार्गदर्शनाची अपेक्षा असू शकते, पण त्यांनीच आता काठी टेकत आमच्यासाठी पुन्हा उभं राहावं हे म्हणणं जरा संयुक्तिक वाटत नाहीये. आणि यासाठीच आज आपल्या स्टुडिओमध्ये हे पोस्टर झळकावणारेच Sameer Uttarkar आलेले आहेत आणि त्यांच्याकडनंच या पोस्टर विषयी, त्यांच्या भूमिकेविषयी आपण उत्तर जाणून घेणार आहोत. समीरजी, आपलं टॉप न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
खरं तर तुमचं पोस्टर 15 तारखेला झळकलं, आता गेल्या 2-3 दिवसांमध्ये ते चर्चा सुरू झाली, आज सगळ्या मीडियामध्ये, प्रसारमाध्यमांमध्ये त्यांच्या बातम्या आल्या.
अण्णांवर प्रेम करणारे त्या काळात आताही अनेक लोक आहेत. तुम्हीही तुमच्या पोस्टरद्वारे कुठेतरी अण्णांबद्दल नाराज, पण कुठेतरी अण्णांबद्दल प्रचंड विश्वास हा व्यक्त केलेला दिसतोय.
बिलकुल
म्हणजे तुम्हालाही असं वाटतंय की अण्णांच्या आंदोलनाची गरज आहे. याचा अर्थ आतापर्यंत अण्णांनी जी आंदोलनं केली त्या आंदोलिक सामर्थ्याचा अण्णांचा विजयच झालाय असंच म्हणता येतंय.
बिलकुल.
आता मला तुम्हाला हा पहिला प्रश्न पडलाय की या देशात आत्ता आपल्या देशामध्ये जे काही तुम्हाला दिसतंय, जे काही स्तोम माजलेला आहे, कुठे भ्रष्टाचार असेल, वोट चोरी हा प्रकार आत्ता नवीन आहे ज्याच्यावर आता विरोधक देखील भांडतायत, तर या सगळ्या प्रकरणात अण्णांनीच उभं राहावं असं का वाटतं?
सर्वप्रथम मी सांगतो की जरी पोस्टर, आता मी अण्णांची प्रतिक्रिया बघितली, कदाचित त्यांनी ते नाराजीचा सूर होता त्यांचा, परंतु त्यांनी मला मिसअंडरस्टँड केलं असं मला वाटतं. कारण का प्रचंड मनात आदर आहे अण्णांविषयी, प्रचंड आस्था आहे.
नाही, हे पोस्टर असं लावण्याऐवजी तुम्ही थेट अण्णांना पण पत्र पाठवू शकला असतात, अण्णांशी बोलू शकला असतात.
बिलकुल आपण जे म्हणताय ते बरोबर आहे, पण मी
म्हणजे झालंय कसं माहिती आता, पोस्टर पुण्यात, अण्णा राळेगण सिद्धीत, पोस्टर लावल्यावर त्याची झालेली चर्चा, मग प्रसारमाध्यम तिथं पोहोचली, मग त्या अण्णांना कळा.
बिलकुल तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण अण्णांना मी एक सामान्य माणूस आहे, मी एक सामान्य छोटासा कार्यकर्ता आहे. मला अण्णांपर्यंत पोचणं तेवढं हे नव्हतं, सोपं नव्हतं.
चला, म्हणजे पोहोचण्याचा मार्ग तुम्ही निवडला.
पोचण्याचा मार्ग म्हणजे मला माझा मेसेज कन्वे करायचा होता अण्णांना की अण्णा तुम्ही आता उठा आणि प्लीज आम्हाला या संकटातनं बाहेर काढा. ज्याप्रमाणे तुम्ही 2011 आणि 12ला ज्या प्रकारे आंदोलन केलं होतं, आणि अण्णा तुमचा आवाज जो आहे तो आवाज देशाचा आवाज आहे, म्हणजे देश मानतो तुमचे स्टेटमेंट्स, देश तुम्हाला सपोर्ट करतो. तर देश जेव्हा या परिस्थितीत आहे तेव्हा अण्णा तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे, तुम्ही एक पाऊल पुढं आलं पाहिजे.
नक्की. आता यावर अण्णा काय म्हणालेत, ती जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया आपण ऐकूयात. म्हणजे मी तुम्हाला ऐकवतो आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी. मी 10 कायदे आणले, मात्र 90 वर्षांनंतर देखील मी करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं ही अपेक्षा चुकीची आहे. काय वाटतं या वाक्याबद्दल?
नाही, मी तेच मगाशी जसं म्हणालो की कदाचित माझं स्टेटमेंट जे आहे ते मिसअंडरस्टँड करण्यात आलं आहे. माझी माफक अपेक्षा एवढी होती की अण्णांनी, मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो की अण्णांनी एक छोटंसं जरी स्टेटमेंट केलं तर त्याची फार मोठी चर्चा होते आणि देश संबंध त्यांच्या मागे उभा राहतो. तर माझी अपेक्षा हीच होती की आत्ता जेवढे काही प्रकार चालले, म्हणजे वोट चोरीचा प्रकार असो, भ्रष्टाचाराचा असो, जस्टिसचा प्रकार असो, पक्ष पळवण्याचा प्रकार असो, याच्यावर अण्णांनी भाष्य करणं गरजेचं
मग ठीक आहे ना, आता अण्णांनी जे भाष्य केलंय आता तुमच्या या पोस्टरवर, तर त्याची चर्चा होतीच आहे ना.
आहे. येस,
आणि त्यात त्यांनी काय म्हटलंय की मग मी करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं ही अपेक्षा योग्य आहे.
अण्णांनी मार्ग दाखवा.
मग मार्ग दाखवावं तर असं थेट पोस्टरमध्ये तुम्ही लिहू शकला असतात की अण्णा उठा, आम्हाला मार्ग दाखवा.
मी तुम्हाला एक आठवण करून देतो, 2011-12ला मी बऱ्यापैकी फार मन लावून आणि सक्रिय पद्धतीने मी आंदोलन पाहत होतो, त्याचा भागी झालो होतो.
तर अण्णांनी त्यावेळेस मला आठवतंय की किरण बेदी त्या आंदोलनाचा भाग होते आणि ते आयपॅडवरनं अण्णांना गव्हर्नमेंटची चर्चा किंवा अशा प्रकारची गोष्टी चालत होत्या. तर अण्णांनी त्या प्रकारे सक्रिय आंदोलनात सहभाग अण्णांना नक्कीच घेऊ शकता येतो, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हा, पण त्यासाठी जो जनरेटर लागतो, जो आंदोलन लागतो, जी धावपळ लागते, ती धावपळ अण्णांनी आपल्याला आठवत असेल 2011ला, म्हणजे तेव्हा तर तुमचं एक वाक्यच आहे त्या पोस्टर मधलं, मी देखील 2011-12चं अण्णांचं आंदोलन टीव्हीवर पाहिलेला एक नागरिक.
बिलकुल.
म्हणजे 2011ला, म्हणजे आता तुमची जन्मतारीख आहे 1986, म्हणजे तुमचं आत्ताचं वय आहे 39, त्यावेळी तुम्ही 25 वर्षांचे होता.
बिलकुल. बिलकुल. बिलकुल.
आता तशीच माणसं त्या काळात मै हूं अण्णा अशा टोप्या घालून जी मिरवत होते त्यांना पण तुम्ही जाब विचारला पाहिजे ना हा, कारण की हा जाब खरा तर त्यांनाच विचारला पाहिजे जे आता 40 आहेत तुमच्या वया इतपत, आणि अण्णा आता 90 कडे आहेत.
100%. पण मला एक गोष्ट सांगा की कान मोठ्या माणसाने धरलेला योग्य राहतो का लहान माणसाने धरला?
तुम्ही कान नाही धरायचं आहे.
नाही नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगतो. जे अण्णा
मला एक म्हणायचं की तुम्ही मुळात आता कसं आहे माहितीये का, आता तेही तुमच्याच वयाची 39 म्हणजे 25 वय तुमचं आहे. तुमच्या काळात जे तुमचं जे वय होतं त्याच वेळी ज्यांनी टोप्या घातल्या ते तुमच्याच वयाचे आहेत, त्यामुळे इथं कान धरायचा विषय येतच नाही.
नाही नाही, मी काय सांगतोय, मी let me come to the point. मी हे म्हणायचा प्रयत्न करतोय की मी सजेशन देण्यापेक्षा अण्णांनी एखादं जर वाक्य बोललं तर ही तरुणाई जास्त जोरात पेटून उठेल.
बरं ठीक आहे, मग आता त्यांनी असं वाक्य म्हटले, जे मी केलं ते आपण करावं असं तरुण युवकांना वाटलं पाहिजे, ही त्यांची मागणी चुकीची आहे?
नाही, निश्चित त्यांची मागणी रास्त आहे, तरुणांनी करावंच, पण जे अण्णांनी आवाहन करून होईल ते इतरांनी आवाहन करून होणार नाही. अण्णांना आम्ही दुसरा गांधी समजतो देशाचा. जर अण्णांनी आव्हान केलं तर करोडो तरुण उभा राहतील. समीर उत्तरकरनी आव्हान केल्यावर फार फार तर 4-5 तरुण सुद्धा नाही होणार.
हो, पण ज्यांनी करोडोंना आवाहन करावं त्यांच्या कानावर समीर उत्तरकरांनी जे पोस्टर केलं ते पोहोचलं ना.
ते
याचा अर्थ एका समीर उत्तरकरकडे जे उत्तर मागण्याची ताकद आहे तीच ताकद जर अनेकांनी दाखवली तर निश्चितपणे आंदोलन उभं राहू शकतं.
100%.
आज राहुल गांधी मतांच्या चोरी संदर्भात तिकडे बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रा त्यांनी काढलेली आहे.
बिलकुल.
त्याच दरम्यान निवडणूक आयोगाने एक पत्रकार परिषद घेतली आणि स्पष्टपणे म्हटलं, शपथपत्र 7 दिवसात सादर करा नाहीतर माफीनामा द्या. अशानं तुम्ही केवळ फक्त मतदार खोटे आहेत असं सिद्ध करताय असा त्यांच्यावर आरोप निवडणूक आयोगाने केला. मग आता एक राहुल गांधी उभे राहिलेच. तुम्ही आता जसं म्हणालात की अण्णांना आम्ही दुसरे गांधी समजतो, तिकडे राहुल गांधी हे भले आडनावाने आहेत पण ते उभे राहिले.
बिलकुल. बिलकुल.
आता त्यांच्या मागे जनरेटा उभं करण्याचं काम तुमच्यासारख्या तरुणांचं आहे.
निश्चितपणे.
आता अण्णांनी एक प्रतिक्रिया दिली ती फक्त, आणि मग नंतर आपण पुढे जाऊ. त्यांनी असं म्हटलंय, एवढे वर्ष लढून कायदे करून जेव्हा कानावर येतं अण्णांनी जागं झालं पाहिजे तेव्हा वाईट वाटतं. अण्णा झोपलेत असं म्हणता येत नाही ना, शारीरिक दृष्ट्या ते थकलेले आहेत इथपर्यंत ठीक आहे, पण अण्णा झोपलेत असं कसं म्हणता येईल?
हे बघा, त्याच्यासाठी मी आता सर्वप्रथम मी माफी मागतो अण्णांची. जर अण्णांना या गोष्टीचा निराश झाले असेल, नाराज झाले असेल त्या वाक्यावरनं, तर मी हात जोडून तुमच्यामार्फत अण्णांची माफी मागतो. परंतु मला माझ्या स्टेटमेंटला, माझ्या मागणीला अण्णांनी मिसअंडरस्टँड केलं असं मला वाटतंय. मी पुन्हा एकदा सांगतो, अण्णांनी उठणं म्हणजे अण्णांनी केवळ एक शब्द उच्चारणं किंवा अण्णांनी एक वाक्य जरी बोलले तरी हा देश हलू शकतो, हे मला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मला आत्मविश्वास आहे. तेही जादू मी 2011-12ला पाहिलेली आहे. तर माझी ही माफक अपेक्षा होती की अण्णांनी लिटरली उठून आंदोलन करावं, ही माझी अपेक्षा नाही. निश्चितपणे 90 वर्षाचे आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, मी दगडूशेठ हलवाईला मी नवस करेल की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, परंतु त्यांनी व्यक्त व्हावं, कारण का त्यांच्यासारखं मार्गदर्शन आज आपल्या देशाला दुसरं कोणी करू शकणार नाही. आपण ज्यांना 2011-12 साली देशातला दुसरा गांधी म्हणत होतो, त्यांनी निश्चितपणे देशातल्या ह्या प्रगल्भ विषयांवर बोललंच पाहिजे.
नक्कीच. एकंदरीत आता याच्यावर आपण आणखी एक प्रतिक्रिया जी आहे, विजय कुंभार जे मुळातच ते ऍक्टिव्हिस्ट देखील आहेत, RTI अधिकार स्वरूप RTIच्या मार्फत ते काम देखील करतात, चळवळीमध्ये काम करतात. तर त्यांनी त्यावेळी अण्णांसोबत त्यांनी आंदोलन देखील केलेले आहे.
बिलकुल.
तर त्यांचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे, जे पोस्टर बघितल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की हे बॅनर लावणाऱ्या शूरवीरांमध्ये स्वतःचं किंवा संघटनेचं नाव लिहिण्याची सुद्धा धमक नाही. पण तुम्ही स्वतःचं नाव लिहिलंय, ही धमक दाखवलेली आहे, संघटनेचं नाव नाहीये.
बिलकुल.
म्हणजे केवळ एक Sameer Uttarkar या व्यक्तीनं फक्त हा पोस्टर लावलाय असं म्हणायचं का तुम्हाला पोस्टर लावण्यासाठी कोणी उद्युक्त केलंय असं म्हणायचं?
नाही, मी Sameer Uttarkar म्हणून वैयक्तिक मला जी ही माझी भावना ही वैयक्तिक भावना आहे. उलट मी हे पोस्टरच्या माध्यमातून मला हजारो करोडो लोकांपर्यंत पोचता आलं, ह्याच्याबद्दल मी तुमच्या मीडियावाल्यांचे धन्यवाद मानेन.
तुम्ही कुठल्या पक्षाशी संबंधित आहात? राजकीय हेतू आहे याच्या मागे काही?
नाही नाही, बिलकुल नाही. राजकीय हेतू कसं काही दिसेल सर? माझी ही मागणी माफक मागणी आहे की अण्णांनी ह्याच्यावरती व्यक्त व्हावं. मी अण्णाला as a powerful personality of India समजतो. मग मी जाहीरशी गोष्ट आहे की मी त्यांच्याकडनंच अपेक्षा करणार की त्यांनी याच्यावर व्यक्त व्हावं. जर आता काही प्रश्न निर्माण होत आहेत आपल्या लोकशाहीमध्ये, तर त्याच्यावरती जर अण्णा बोलले किंवा अण्णांनी प्रकाश टाकला तर देशाला काही गोष्टी क्लिअर होतील.
ओके, आता या सगळ्या संदर्भामध्ये खरं तर म्हणजे तुम्ही आता जे अण्णांकडे मागणी केली तर म्हणजेच अण्णांनी तरुण व्हावं असं झालं आता ते, आणि जे तरुण आहेत आता ते म्हातारे झालेत की काय? म्हणजे माझं लाईव्हचं हेडिंग काय आहे, अण्णा नव्वदीत तरी उठा म्हणताय, मी अण्णा अशी टोपी घालून मिरवणारे म्हातारे झाले की काय?
सर, त्याच्यासाठी मी एक एक्झाम्पल देईन. आपले all time great Sunil Gavaskar आहेत, सचिन तेंडुलकर आहेत. आज अजून 30 वर्षांनी जरी त्यांना कोणी प्रतिक्रिया मागितली क्रिकेट संदर्भात तर ते प्रतिक्रिया निश्चितपणे देतील. आम्ही त्याच पद्धतीची प्रतिक्रिया अण्णांकडे मागतोय.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त
त्यांनी ग्राउंडवर खेळलं नाही तरी चालेल.
पण मग तसं ते स्पेसिफिक जर तुम्ही मेन्शन केलं असतात ना की अण्णा आता तुमच्या मार्गदर्शन उठा म्हणजे काय, म्हणजे ते झोपलेत.
ते दुर्लक्ष करतायत असं मला वाटतं.
असं वाटतंय?
मला असं वाटतं की दुर्लक्ष करतायत. म्हणजे माझा हेतू फार साफ आहे, म्हणजे अण्णांनी बोललं पाहिजे हाच माझा साफ हेतू आहे.
म्हणजे ते काँग्रेसच्या काळात बोलत होते आणि आता भाजपच्या काळात बोलत नाही असं तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही नाही, मी तसं म्हणणार आहे. मी ऑपोजिशन किंवा सत्ताधारी ह्याच्यामध्ये मला पडायचं नाही. माझं माफक एवढंच बोलणं आहे की अण्णा एक विजनरी लीडर आहेत, एक पॉवरफुल पर्सनॅलिटी आहे. त्या पॉवरफुल पर्सनॅलिटीने जर एखादं धोरण हातात घेतलं तर ते पूर्वत्वाकडे नक्की नेतील. आता जसं अण्णांनी प्रतिक्रिया एक दिली की मी 10 कायदे बनवले, म्हणजे अण्णांमध्ये ती धमक आहे, अण्णांमध्ये ते पॉवर आहे अण्णांमध्ये. तर त्यांनी जर ठरवलं तर ह्या ज्या गोष्टी खोडून काढायच्या आहेत आपल्याला EVMच्या संदर्भात, वोट चोरीच्या संदर्भात असतील, भ्रष्टाचाराच्या संदर्भात, तर ते सहज शक्य आहे. त्यांच्या 2-4 प्रतिक्रियांनी त्या गोष्टी साफ होतील. मग अण्णांनी प्रतिक्रिया का नाही द्यावी हा माझा प्रश्न आहे.
ओके. खरं तर मुळात अण्णांचं जे कार्य आहे म्हणजे काय ऑल टाइम ग्रेट आपण असं म्हणू, कारण की आपल्याला आठवत असेल मुळातच 1937 साली त्यांचा जन्म झाला, आता त्यांचं वय 88 आहे, 90कडे ते झुकलेले आहेत. 88 वर्षांच्या काळामध्ये त्यांनी 16 उपोषणं केली, 13 जी उपोषणं आहेत ती राज्य सरकारविरोधात, 3 उपोषणं केंद्र सरकारविरोधात, तब्बल म्हणजे 116 दिवस ते उपाशी तापाशी राहिलेले त्या संपवण्याचे, म्हणजे सुमारे 4 महिने, आणि जवळपास सगळ्याच त्यांच्या आतापर्यंतच्या उपोषणांना यश आलेलं आहे. मग ते अगदी लोकपाल असेल, नंतर जनलोकपाल असेल, लोकनियुक्त असेल. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे माहिती अधिकार, हे तर अण्णा हजारेंमुळेच तुम्हा आम्हाला हा प्राप्त झाला. त्या माहिती अधिकारांमध्ये काही सुधारणा व्हाव्यात यात जेव्हा घाट घातला गेला तेव्हा देखील अण्णांनी उपोषण केलं होतं. अगदी त्यांच्या गावातल्या शाळेला मान्यता मिळावी यापासून जनलोकपाल बिलापर्यंत त्यांनी उपोषणं केली, आंदोलनं केली.
बिलकुल
आता त्या काळात ते कुठलं सरकार आहे वगैरे हा विषय येत नाही, त्याचं कारण त्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनासाठी प्रचंड आंदोलनं केली. भाजप युती सरकार होतं, त्यातले सहाय्यक मंत्री देखील त्यामुळे त्यांना राजीनामे द्यावे लागले, जवळपास 450 अधिकाऱ्यांवर कारवाया झाल्या. हे सगळं, आणि त्याच्या आधी पुन्हा भारतीय लष्करात त्यांनी सेवा केली, ते वेगळंच. एवढ्या व्यक्तीनं त्याच्या आयुष्यात एवढं जे मोठं कार्य केलेलं आहे, अशा व्यक्तीनं जे आता 90कडे झुकलेले आहेत त्यांचं मार्गदर्शन मिळावं हे रास्त आहे. पण हे जे वाक्य आहे, या वाक्यात तुम्ही जे म्हणलेलात की कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा, हे वाक्य तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, हे बघा, जरी माझा वाक्यप्रचार जर चुकला असेल, वाक्यप्रकार जर चुकला असेल, तरी माझा हेतू साफ आहे.
हा, पण तिथे कुंभकर्ण आणि अण्णा, म्हणजे अण्णा कुंभकर्णा इतके झोपलेत असं झालं त्याचा.
मी त्याच्यावरती मी तुम्हाला सांगतो, 2014 नंतर जर आपण ग्राफ पाहिला तर अण्णांची अशी काही प्रतिक्रिया आली नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला भाजपचं सरकार आल्यानंतर असं म्हणायचं.
नाही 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 नाही. मी 2012-13 पर्यंत अण्णांच्या प्रतिक्रिया येत होत्या, गोष्टी घडामोडी फार फास्ट होत होत्या आणि ते चांगलंच होतं देशासाठी, त्याच्यात काही दुमत नाही. परंतु 2014 नंतर अण्णांच्या म्हणाव्या अशा प्रतिक्रिया आल्या, कारण का देशात भरपूर चुकीच्या गोष्टी घडल्या, अतिशय चुकीच्या गोष्टी घडल्या. आता म्हणजे तुम्हाला लेटेस्टली जर सांगायचं म्हणलं तर हरियाणामध्ये जे EVM वरती परत मतमोजणी घेतली सुप्रीम कोर्टाने, पुन्हा हा हो बरं का, म्हणजे हे फक्त काही एक उदाहरण नाही.
हो, आणि तो सरपंच पुन्हा एकदा जो पराभूत झाला तोच निवडून आला.
चंडीगडच्या मेयर इलेक्शनचा असेल, अण्णांनी हे लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मुद्द्यांवर अण्णांनी ॲटलिस्ट भाष्य केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता तुम्हाला सांगतो, कुंभकर्णाची उपमा मी काय जाणीवपूर्वक दिली नाही, पुन्हा एकदा माफी मागतो अण्णांची त्या बाबतीत. परंतु तुम्ही एक विचार करा की आज ह्या घडामोडी घडत असताना अण्णांनी 5 फेब्रुवारी 2025ला अरविंद केजरीवालांच्या विरुद्ध प्रतिक्रिया दिली, परंतु अण्णांनी ह्या कुठल्याच मुद्द्यांवरती प्रतिक्रिया नाही दिली. आणि आज माझ्या पोस्टरचं सुदैव म्हणावं का दुर्दैव, अण्णांना नाराज झाले म्हणून मी दुर्दैव म्हणतो, पण मी सुदैव म्हणेल की अण्णांची प्रतिक्रिया आली. आणि बघा तुम्ही पुन्हा एकदा देश एकवट, या माध्यमातून देश एकवटला पाहिजे आणि चुकीच्या धोरणांचे, चुकीच्या गोष्टींचा विरोध केला पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
बरं, आता उद्या समजा अण्णांनी असं ठरवलं आणि आवाज टाकला की चला आता पुन्हा एकदा आपल्याला आंदोलनासाठी लढायचं, शारीरिकदृष्ट्या तर ते इतके आता सक्षम नाहीयेत, पण अशा वेळी जर त्यांनी आरोळी ठोकली तर तुम्ही सगळे तरुण एकत्र येऊन ते करणार आणि तिथे Sameer Uttarkar पहिल्यांदा जाणार का?
सर्वप्रथम मी असेल, सर्वात प्रथम मी असेल, मी तुम्हाला तेच सांगतो, अण्णांनी आवाज द्यावा, सर्वप्रथम मी आहे. देशासाठी अण्णा सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत. आणि अण्णांसाठी एक वाक्य काय माझ्या मनात आहे, soldier is never out of duty. So अण्णांकडे आम्ही एकदम फार आदरणीय नजरेने पाहतो. म्हणजे आपण एक देश हा एक परिवार आहे आणि परिवाराचा प्रमुख कधी म्हणू शकत नाही की मी रिटायर होतोय. निर्णय क्षमतेत आणि जर परिवार संकटात आहे तर त्यांनी साथ दिलीच पाहिजे. आणि मला असं एक परिवाराचा सदस्य असल्यामुळे मला असं वाटतं आज माझा परिवार, आज माझी लोकशाही कुठेतरी धोक्यात आहे आणि अण्णांसारख्या ज्येष्ठ सभासदांनी घरातल्या आणि मार्गदर्शकांनी याच्यावर बोलावं.
आता राहुल गांधी पण आवाज उठवत आहेत, बाळासाहेब आंबेडकर आवाज उठवत आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी तर ते जे सायंकाळी 6 नंतर जे मतदान झालं आणि 76 लाख हा आकडा आश्चर्यजनक आकडा आला, पण त्याचा डेटाच निवडणूक आयोगाकडे नाहीये, खरं तर तो देणं अनिवार्य आहे.
बिलकुल.
तर त्याच्यावर उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. म्हणजे एकीकडे बाळासाहेब आंबेडकर पण लढतायत सुप्रीम कोर्टामध्ये, राहुल गांधींनी तर बिहारमध्ये तर थेट यात्राच सुरू केलेली आहे, वोटर अधिकार यात्रा, त्याच्या विरोधात निवडणूक आयोग देखील आता म्हणते की नाही नाही शपथपत्र द्या आणि हे तुम्ही असं सगळं खोटं म्हणताय वगैरे. तर हा जो लढा आहे तो कुठे ना कुठेतरी आता लढा सुरू झालेला आहे.
बिलकुल.
आता कोण लढा उभारतंय? प्रत्येक वेळी, प्रत्येक युगात, प्रत्येक पिढीला अण्णा हजारेच मिळतील असं नाही, पण मग राहुल गांधी असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, तर स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी आपण पाहिलं की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणच्या खटल्याबद्दल तर कोणी बोलतच नव्हतं. सरकारने तर स्पष्टच केलं की कोठडीत मृत्यू त्याचा झाला तो पोलिसांच्या मारहाणीमुळे नाही, त्याला आजार असल्यामुळे झाला.
बिलकुल.
बाळासाहेब आंबेडकरांनी तिकडे जाऊन आवाज उठवला, सुप्रीम कोर्टात गुन्हा दाखल करून घेतला.
बिलकुल.
तर मला हेच म्हणायचे की आता जे काही अण्णांनी इतक्या वर्षात कार्य केलंय याच्यात काहीतरी एक पिढी तयार झाली असेल ना तिथे, पण त्याच्यात पण एक समीर उत्तरकर असेल ज्यांनी कधीतरी ती टोपी घातली असेल आणि मयू अण्णा म्हणाला असेल, भले प्रत्यक्षात नाही तर टीव्ही समोर बसून तरी, तर त्यांनी पण आता पुढे यायला पाहिजे, त्यांनी पुढे येऊन आता लढलं पाहिजे.
100%. हो, मग मी मगाशी ज्याप्रमाणे मी म्हणलो की मी आव्हान करणं आणि अण्णांनी आव्हान करणं, अण्णांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आव्हान करावं की देशात काही जे मूलभूत प्रश्न उभा राहिले आहेत त्याच्यावरती तरुण पिढीने एकत्र यावं. बघा, हजारो लाखो करोडोच्या संख्येने तरुण एकत्र येतील. अण्णांनी त्याप्रमाणे आव्हान करावं लोकांना आणि ॲटलिस्ट अण्णा प्रेस कॉन्फरन्स घेऊन आव्हान करूच शकतात ना. माझी काय अशी इच्छा नाही की नव्वदीतल्या माझ्या आजोबांच्या वडिलांच्या वयाच्या व्यक्तींनी कष्ट घ्यावेत आणि मैदानावर उतरून काम करावं, निश्चित नाही. पण एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन अण्णांच्या एका वाक्यामध्ये एवढी धमक आहे की अण्णा दिल्ली हलवू शकतात आणि हे पाहिलंय आपण 2011-12. तर अण्णा, माझा माफक प्रश्न आहे की अण्णा प्रेस कॉन्फरन्स घेऊन याबद्दल भाष्य का करत नाही?
मला आणखी एक प्रश्न म्हणायचा आहे की अण्णांकडून जी आता तुम्ही अपेक्षा करताय, मग आता जी मध्ये सगळे ते पक्ष फुटाफुटी जी सगळी झाली, ढगफुटीसारखी पक्षफुटी, त्यावेळी तरी अण्णा कुठे बोलले होते?
येस येस. मग माझं तेच म्हणणं आहे ना, तुम्ही माझ्याच पॉईंट बोल.
मग त्यावेळी नाही, तुमच्या पॉईंटवर नाही, मला माझ्या पॉईंटवर यायचं. तर त्यावेळी अण्णा बोलले नव्हते, त्यावेळी तुम्ही तरी कुठे पोस्टर लावलं होतं?
नाही नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, Anna Hajare देशाचं नेतृत्व करणार आहेत, समीर उत्तरकर सामान्य माणूस आहे. समीर उत्तरकरची प्रतिक्रिया तेवढी मायने ठेवणार नाही जेवढी अण्णा हजारेंची ठेवेल. देश अण्णा हजारेंकडे बघतोय, समीर उत्तरकरकडे नाही. मग Anna Hajare बोलतील ह्याला महत्व आहे. समीर उत्तरकर कुठल्या मुद्द्यावर बोलला आणि नाही बोलला याचा देशाला फरक पडणार.
हा, पण त्यावेळी जर तुम्ही असे पोस्टर लावले असते, त्यावेळी पण देशामध्ये जर आता आपण बघितलं, आपल्या MAHARASHTRA त, देशात कशाला, जी काही पक्षफुटी झाली त्यावेळी जर तुम्ही पोस्टर लावलं होतं आणि याच्यावर अण्णांनी बोलावं तर साहजिकच तोही फरक पडला असता, आणि तो तर 3 वर्षांपूर्वीचा विषय होता.
नाही नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आता प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट होऊ शकत नाही. एखादा विषय मनाला भिडावा लागतो, लक्षात ठेवा. हा विषय माझ्या मनाला भिडला, एक मी सामान्य माणूस आहे आणि म्हणून मी पोस्टर लावलं. प्रामाणिक मत होतं की अण्णांसारख्या ज्येष्ठांनी मार्गदर्शन करावं. आता पक्षफुटीच्या वेळी, अहो पक्षफुटी काय करताय, आज दिवसागणित जर आपण न्यूज बघितल्या, इतर चॅनल्स बघितल्या, असे 100 मुद्दे मिळतील की ज्याच्यावरती बोललं पाहिजे. पण प्रत्येक मुद्द्यावरती समीर उत्तरकर बोलू शकत नाही. समीर उत्तरकर सामान्य माणूस आहे आणि अण्णा हजारेही बोलू शकत नाही. पण निवडक आणि लोकशाहीला घातक असे जे विषय असतील त्याच्यावरती अण्णांनी बोललं पाहिजे. हा माझा एक प्रांजळ आणि साधा प्रश्न आहे अण्णांना.
बरं, आज पोस्टर लागल्यानंतर तुम्हाला कोणाकोणाचे फोन आले या संदर्भात?
नाही, म्हणजे पक्षीय तर कोणाचा फोन नाही आला, ना ऑपोजिशन, ना सत्ताधारी, ना अण्णा हजारेंकडनं कोणाचे कोणाचे काही फोन नाही. मला जे ते येत होते मीडियाचे फोन येत होते की तुमची काय प्रतिक्रिया, नक्की तुमचा काय हेतू आहे. तर मी त्यांना हेच सांगत होतो की माझा हेतू असा असा आहे की अण्णांनी नेतृत्व करावं, एवढंच माझी माफक अपेक्षा आहे.
ओके, आता पुढे काय? आता हे पोस्टर लावलं, त्याची चर्चा झाली, अण्णांचं उत्तर पण प्रतिक्रिया पण आली त्याच्यावर, आता पुढे काय?
बिलकुल
म्हणजे पोस्टरबाजी होऊन अण्णांपर्यंत पोहोचलं, याच्या पुढे काय, पुढचं पाऊल काय असणार?
बिलकुल.
माझी इच्छा आहे, मी अण्णांकडे जाणार आहे, अण्णांना विनंती करणार आहे की अण्णा, तुम्ही ॲटलिस्ट चार शब्द बोला, याच्यामध्ये थोडं तुम्ही आव्हान करा तरुणांना की एकत्र येऊन आपण हा लढा लढलो पाहिजे. आणि निश्चितपणे जर अण्णांनी याच्यावरती एक प्रेस कॉन्फरन्स घेतली किंवा अण्णांनी याच्यावर प्रतिक्रिया दिली, या विषयात सखोल बोलले अण्णा, तर देशात आपल्या निश्चित बदल घडेल, या मताचा मी व्यक्ती आहे.
तुम्हाला अण्णाच का वाटतं, इतर कोणावर विश्वास नाहीये?
विश्वास हा विश्वासाचा पार्ट नाही. अण्णांनी करून दाखवले 2011-12ला, हे संबंध देशाने बघितलंय, अण्णांनी करून दाखवलंय. मग ज्या माणसामध्ये धमक हे करून दाखवायची आपण त्यालाच विचारणार ना तो.
अच्छा, म्हणजे थोडक्यात बाकीच्यांमध्ये तेवढी धमक नाही असं तुम्हाला म्हणायचं, किंवा इतर कोणी असतील ते.
तुम्ही त्याला कसंही घेतलं तरी चालेल की पण परंतु Anna Hazare is a godly figure for us आणि Anna Hazare is second Gandhi for us. अण्णांनी लीड केलं तर देश निश्चित लवकर बदलेल. जो संघर्ष देशाला करावा लागतोय तरुण पिढीला, म्हणजे असं नाही की देशात बदल होणार नाही, देशात निश्चित बदल होईल. भरपूर लोक आहेत जे देशात, जसं तुम्ही म्हणाले बाळासाहेब आंबेडकर असतील, राहुलजी गांधी असतील आणि इतर नेते असतील, तर ते नेते संघर्ष करतायत या गोष्टींसाठी, तर निश्चित बदल घडेल, नाही घडणार असं नाही आहे. परंतु अण्णा हजारेंनी जर एक पाऊल पुढे घेतलं तर हा संघर्ष सुकर होईल आणि सोपा होईल.
आता एक तरुण म्हणून आता नेमकं काय देशात काय अडचणी आहे तुम्हाला असं वाटतंय, आणि त्या सोडवण्यासाठी तरुणाईसाठी किंवा तुमच्या समवयस्क लोकांसाठी आता तुम्हाला काय नेमकं सांगायचं?
सगळ्यात इम्पॉर्टंट प्रॉब्लेम तरुणांमध्ये जो आहे तो आहे बेरोजगारी. आज एका माझ्या घराजवळच पोलीस अकॅडमी आहे, म्हणजे पोलीस भरती वगैरे होते Pune ग्रामीणची. साहेब, मी पेपरला बघतो 400 जागा, 200 जागा, 250 जागा, त्याच्यासाठी हजारो लाखो लोक येतात, बसायला जागा नसते हो, फुटपाथवर बसतात, फुटपाथवर झोपतात. ही परिस्थिती आपल्या देशाची. लांब लांब न येतात, बीड, परभणी, उस्मानाबाद इकडनं येतात. अनएम्प्लॉयमेंट हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. सेकंड आहे जे धार्मिक ध्रुवीकरण चाललं आहे, हे धार्मिक ध्रुवीकरण थांबलं पाहिजे. आज मला एक या माध्यमातून मला एक गोष्ट बोलावीशी वाटेल की आपण छातीठोकपणे सांगतो India is a secular country following democracy, पण आज जे आपले नेते बघतोय आपण, मी गर्वाने सांगतो मी हिंदू आहे, मी गर्वाने सांगतो मी मुसलमान आहे, मी गर्वाने सांगतो मी ख्रिश्चन आहे, हे कसं काय चाललंय याच्यावरती अण्णांनी याच्यावरती पण बोललं पाहिजे. हे जे ध्रुवीकरण चाललंय, धार्मिक ध्रुवीकरण, याच्यावरही बोललं पाहिजे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की मी एकट्या बोलल्याने, मी तर कोणच नाही आहे, एक तुच्छभर मनुष्य आहे, एक सामान्य नागरिक आहे, पण तो अन्नासारख्या प्रभावी लोकांनी जर बोललं तर निश्चित हा बदल घडेल. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण असेल, अनएम्प्लॉयमेंट असेल, ह्याच्यामध्ये जो देश अडकत चाललाय, तरुणाई अडकत चालली, ह्याच्यातनं बाहेर आली पाहिजे. अनएम्प्लॉयमेंट सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
आणि मला असं वाटतं तरुणांनी जास्तीत जास्त राजकारणात यावं. जसं अण्णा म्हणले तशी माझीही इच्छा आहे की तरुणांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा देशाच्या या सिव्हिल प्रक्रियेत, सगळ्या तरुणांनी सहभाग घ्यावा. पण तो अण्णांसारख्यांनी आव्हान केलं तरच देश पुढे जाणार आहे आणि तरच लोक पुढे येतील असं मला वाटतं.
नक्कीच अण्णांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुमच्या पोस्टरवरचं त्यातलं एक वाक्य ऐकवतो आणि आता आपण शेवटाकडे वळूयात. ते असं म्हणाले होते की नुकताच स्वातंत्र्य दिन साजरा झाला, नुसता तिरंगा हातात घेऊन होणार नाही, बोट दाखवून काही होणार नाही. मी मोठ्या आशेनं तरुणाकडे पाहतोय, युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे, ही जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही. म्हणजे ह्या वाक्यातनं अण्णांना हेच म्हणायचं की जसं ते त्या काळात पेटून उठले तसं आता तरुणांनी पेटून उठलं पाहिजे. अर्थात तर त्यासाठी जे आपल्याला काही आपण जे म्हणतो मार्गदर्शन पाहिजे, गायडन्स पाहिजे किंवा फ्युएल पाहिजे, ते अण्णांकडून आपल्याला मिळेल, पण त्यासाठी आपण देखील तेवढे प्रयत्न करायला पाहिजेत.
निश्चित,
अण्णांना अर्थातच तुम्ही लावलेल्या पोस्टरवर आज बऱ्याच दिवसांना अण्णांना कोणीतरी बोलतं केलं याबद्दल एक समाधान तर आहेच, पण अर्थात तुम्ही मोठ्या म्हणजे अगदी मनानं देखील माफी देखील मागितली की बाबा मी असं काही बोललो असेल तर मला माफ करा, पण तुमचा उद्देश, तुमचा हेतू तसा नव्हता.
बिलकुल.
तुमचा हेतू हाच होता की अण्णांनी याच्यावर बोलावं, आम्हाला मार्गदर्शन करावं. पण पोस्टरवर लिहिलेलं, त्यावर अण्णांनी दिलेली प्रतिक्रिया आणि इतर लोकांनी त्याच्याकडे पाहण्याच्यात बराच डिफरन्स असतो. म्हणून थेट आम्ही समीर उत्तरकरांकडूनच उत्तर जाणून घेऊयात की नेमकं त्यांना काय म्हणायचं. यासाठी खरं म्हणजे तुम्हाला आमंत्रण होतं. तुमची तुम्ही भूमिका स्पष्ट मांडली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
फक्त मला इतकंच म्हणायचं आहे सगळ्या तरुणाईला, आता ज्यावेळी अण्णांनी आंदोलन सुरू केली, त्यांच्या आयुष्यामध्ये उपोषणं सुरू केली, तेव्हा त्यांच्याच आंदोलनात जे टोप्या घालून मिरवत होते, मै हू अण्णा, मै हू अण्णा, आता त्याच्या पुढे गेलेलो होतो आपण. आता नव्वदीतल्या अण्णांना उठवून त्यांनी आमच्यासाठी उपोषणाला यावं किंवा मै हू अण्णा अशा टोप्या घालून मिरवावं, यापेक्षा अब मै ही अण्णा असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि तर आणि तरच या देशात खरं म्हणजे आपल्याला जे सुख शांती समाधान हवंय ते लाभू शकतं, अन्यथा एरे माझ्या बांगल्या त्याच्या पलीकडे काही होणार नाही. पात्रा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.